हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला तीन असे रहस्य सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुमचा आजार जसे की diabetes, blood pressure, thyroid, hormonal imbalance यांसारखे आजार औषधाशिवाय बरे करण्यासाठी प्रभावी ठरते. चला तर मग बघूयात. पहिले आहे मानसिकता. तुमचे सकारात्मक विचार आणि योग्य मानसिकता हे तुमचे आजार बरे करण्याचे सगळ्यात मोठे साधन आहे. तुमचे मन हेच तुमचे आरोग्याच्या प्रवासासाठीचे शक्तिशाली साधन. दुसरे आहे नियमित व्यायाम. नियमित व्यायाम केल्यामुळे तुमच्या शरीरातली साखर नियंत्रण राहून डायबेटीसवर कंट्रोल यायला मदत होते, ब्लड प्रेशर नियंत्रण राहायला मदत होते आणि हार्मोन्स बॅलन्स राहायला मदत होते. तिसरे आणि शेवटचे आहे ते म्हणजे तुमचा आहार. एक आहार तज्ज्ञ म्हणून मी तुम्हाला खात्री देते की तुम्ही काय खाता हे खूप महत्त्वाचे आहे. तुमचे अन्न हे फक्त इंधन नसून तेच तुमचे औषध आहे. तुम्हाला त्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क करा. Thank you.